भावी सरपंच, अरे भावी सरपंच, कुणीकडे निघले होते?
अहो, तुमच्याकडे चाललो ना. आता मतदान आहे बरं का, लक्ष राहू द्या तुम्ही.
हो ना, मी तेच म्हणून राहिलो, माझ्या घरात नऊ मतदान आहे.
असं आहे का?
हा, आणि सगळं नऊच्या नऊ मतदान तुम्हालाच बरं का यावर्षी.
चालेल, नक्कीच.
माग त्या आबा गिबाल दिलं, काही फायदा नाही झाला. यंदा सगळं नऊच्या नऊ मतदान तुम्हाला.
बर.
तर मी काय म्हणून राहिलो जरा, ते जरा सोय साय करा ना जरा, काही खांबा नाही कुठं, कोंबडी नाही, काही नाही.
बोला ना. 100% होईल. देवर आपलं तिकडे आहे.
नऊ मतदान आहे हा.
काय म्हणून राहिले सोनूज पप्पा?
मटण आणि दारू द्या म्हणते.
भावी सरपंच, आमच्या घरी नऊ मतदान आहे हे खरं आहे, पण यायचं कोणीच ऐकत नाही. कोणता उमेदवार आला ना, त्याला हेच सांगते की आमच्या घरी नऊ मतदान आहे, नऊ मतदान आहे.
हाय ना.
अहो, हे सगळ्या उमेदवाराकडून दारू पेते. आज याच्याकडून पेते, उद्या दुसऱ्याकडून पेते, आणि ज्या दिवशी इलेक्शन राहते ना, त्या दिवशी दारू पिऊन कुठं पडेल राहते यायलाच माहित राहत नाही. हेच मतदान करत नाही आणि घरातली उरलेली आठ माणसं हे बेवड्याचं ऐकन का? चालले तुम्ही सांगायला.
नाही काही, तुम्ही फक्त गावाचा विकास करा. तुमची नाईन्टी नको, कोंबडी नको बापा.
No, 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 no.